शाहूवाडी तालुक्यातील करंजोशी पैकी जुळेवाडी इथल्या बाळू खोत आणि शिवाजी खोत यांच्या जनावरांचं शेड आणि गवत पिंजर याला अचानक आग लागली. या आगीत सहा पाळीव जनावरं मृत्युमुखी पडली. त्यामुळे खोत यांचं सुमारे दोन लाख रुपयांचं नुकसान झालंय. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली असून तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले. शाहूवाडी तालुक्यातील जुळेवाडी हे गाव डोंगर कपारीत वसलंय. गावातील बाळू खोत आणि शिवाजी खोत यांच्या शेजारी असलेल्या जनावरांच्या शेडला आणि परिसरात रचलेल्या गवताच्या गंजीला अचानक आग लागली. या आगीत बाळू खोत यांचं सुमारे पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालंय. तर शिवाजी खोत यांच्या जनावरांच्या शेडला आग लागल्यानं शेडमधील चार म्हशी आणि दोन रेडे अशी सहा जनावरं भाजून मृत्युमुखी पडली आहेत. या आगीत खोत यांचं सुमारे दीड लाख रुपयांचं नुकसान झालंय. अचानक लागलेल्या आगीमुळं आणि धुराच्या प्रचंड लोटामुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. पाण्याचा मारा करत ग्रामस्थांनी आग विझवली. पाळीव जनावरांच्या दुधावर उदरनिर्वाह करणाऱ्या खोत यांचं साधनच आगीनं हिरावून घेतलंय. त्यामुळं जुळेवाडी गावात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान शाहूवाडी पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला, तर तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन किरकोळ जखमी झालेल्या सुलाबाई खोत या महिलेला स्वतःच्या कारमधून बांबवडेमधील दवाखान्यात नेऊन उपचार केले आणि घरी आणून सोडलं. या संवेदनशीलतेबद्दल नागरिकांनी तहसीलदार चव्हाण यांचे आभार व्यक्त केले. सरपंच दिलीप कांबळे, ग्रामपंचायत सदस्य बी एस पाटील, बाबजी खोत, ज्ञानदेव भोसले यांनी आग विझवण्यासाठी मदत केली.